Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Kolhapur जिल्ह्याच्या विकासासाठी सातत्यानं काम करणाऱ्या आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या बरोबर आज जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांची सुद्धा कलेक्टर ऑफिसमध्ये आपण बैठक घेतली. एकूण जिल्ह्याचा विकास आराखडा एकतीस मार्चपूर्वी वेगवेगळ्या पद्धतीच्या निधींचं खर्च करण्याबरोबरच नवीन सात तारखेला होणाऱ्या विभागीय जे काही डी पी टी सी आहे अजितदादांच्या नेतृत्वाखालची, अजितदादांच्या अध्यक्षतेखाली, त्या बैठकीमध्ये सुद्धा जिल्ह्याच्या विकासासाठी निधी मागण्यासाठी जे काही योजना करायला पाहिजे त्यासाठी आजची बैठक पूर्ण झाली. या बैठकीमध्ये अधिकारी सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांची उद्या होणाऱ्या एक तारखेला आपण बैठक बोलवतोय आणि त्या बैठकीच्या अनुषंगानं सात तारखेला पुण्यामध्ये जी विभागीय बैठक होते अर्थमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यामध्ये सुद्धा या जिल्ह्याला अधिकाधिक निधी मिळण्यासाठी आपण मागणी करणार आहोत. गर्भलिंग निदानाच्या संदर्भात अत्यंत प्रभावीपणानं कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याबद्दल राज्यस्तरावरती सर्व पोलीस विभागाचे म्हणजे सर्व डी एस पी आणि आय जी आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाची सगळ्या यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत. पुढच्या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला त्या सगळ्याची महाराष्ट्रात अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रगती दिसेल. जी बी एसच्या बद्दलची जी काही एकूण सगळे आपण सगळ्या वृत्तपत्रांमध्ये विशेषतः पुणे शहरामध्ये सुद्धा पेशंटची संख्या वाढते, त्यामुळे अनेक लोकांना सुद्धा त्याबद्दल थोडीशी काळजी आहे. परंतु या सर्व आरो या आजार पूर्वीपासूनच आपल्याकडे आहे आणि याच्याबद्दल एक प्रतिकारशक्ती कमी झाली की जी बी एसची लागण होते. खरं तर हा काय म्हणजे आपला संसर्गजन्य रोग नाही आहे, त्यामुळे या सगळ्याबद्दल प्रतिकारशक्ती वाढवणं हाच एक मुद्दा आहे. तरीसुद्धा आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सर्व विषयावरती लक्ष ठेवून लोकांचं प्रबोधन आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती घेत आहे. जो कायदा आहे त्या कायद्याला अधिक प्रभावीपणानं अंमलबजावणी करणं गरजेचं आहे, कारण राज्यातलं आणि देशातलं एकूण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं मुलींचं प्रमाण कमी होतं आहे तो खूप चिंताजनक विषय आहे. त्यामुळे साहजिकच देश पातळीवरती सुद्धा याच्याबद्दल अधिक कडक कारवाई करण्याबद्दल आणि प्रभावीपणानं अंमलबजावणी करण्याबद्दल सूचना आरोग्य विभागाला प्राप्त झालेल्या आहेत. परवाच एक आरोग्य विभागाच्या वतीनं मुंबईमध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये दोन निर्णय घेण्यात आले की ज्या एन जी ओज असतील, जे सोशल ॲक्टिव्हिस्ट असतील त्यांनासुद्धा ना या प्रक्रियेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीने सामावून घेणं, जिल्हा स्तरावरच्या सगळ्या कारवाया, एका बाजूला पोलीस प्रशासन, दुसऱ्या बाजूला आरोग्य विभागाची यंत्रणा आणि महसूल विभागाचे सगळे अधिकारी, या सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणं. दुसरं, याच्यामध्ये जे खबरी असतील त्यांच्यासाठी आपण एक एक लाख रुपये बक्षीस देतो. एका बाजूला खबरी आणि दुसऱ्या बाजूला जे डिकॉय असतात, म्हणजे विशेषतः जी महिला पुढे येते या सगळ्या गोष्टींना आम्हाला सर्वांना मदत करायला, त्यांनासुद्धा एक लाख रुपयाचं बक्षीस बक्षीस म्हणता येणार नाही, पण एक लाख रुपयाचं त्यांनासुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टींसाठीचं सहकार्य आम्ही जाहीर करतोय, त्याबद्दलचा निर्णय होईल. या सगळ्याचा उद्देश असा आहे की आता P C N D T act जो आहे तो अधिक प्रभावीपणाने राबवणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये राज्यभरातल्या सगळ्या कमिट्या कार्यान्वित होतील, अनेक चांगले लोक अतिशय उत्साहानं सहभागी होतील, फ्लाईंग स्क्वॉड नेमले जातील आणि त्या फ्लाईंग स्क्वॉडच्या वतीनं जे कोण चुकीचं असं काम करत असतील त्यांच्यावरती कडक कारवाई आपण करतोय.